खंडणीसाठी पवनचक्कीच्या कार्यालयात घुसून सुरक्षा रक्षकाला केली मारहाण. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रताप गुन्हा दाखल. पारनेर पारनेर येथील ही घटना आहे. यावरून जे सैनिक समाज पार्टीचं आंदोलन आहे, सैनिक समाज पार्टीचं जे म्हणणं आहे की या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या लोकांना तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधून हद्दपार करा, तरच महाराष्ट्र हा भ्रष्टाचार राजमुक्त होईल. बिहारच्या निवडणुकीमध्ये जसं गुंडाराजमुक्त बिहार करण्यासाठी मतदारांनी जागृत होऊन ते काम केलं, तसं महाराष्ट्रातील मतदारांनी करावं यासाठी ही बातमी आज वाचण्यात आली. कारण हा महाराष्ट्र भ्रष्टाचार राज आणि विशेष करून या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी काय म्हणतात ते, यांचा खंडणीवर हा उत्पन्नाचा स्रोत आहे आणि म्हणून ती बातमी आलेली आहे. आणि त्यासाठी आता हे केस करून पोलिसांनी दखल घेतली नाही घेतली त्यांनी काही उपयोग होणार नाही. प्रथमतः तुम्ही मतदारांनी दखल घेण्याची गरज आहे. मतदारानेच मनावर घ्यायचं आहे, कारण सैनिक समाज पार्टी तुमच्या मदतीला धावून आलेली आहे. सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून जर हा गुंडाराज संपवायचा असेल तर राष्ट्रवादीच्या लोकांना, या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आम्ही सांगतो की प्रथम या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवाराला हद्दपार करा, त्यांना एकही मत पडलं नाही पाहिजे. हे तुम्ही मनोमन केलं तरी हा पोरखेळ थांबणार आहे. जो सरकारमध्ये चालू आहे पोरखेळ, या तिन्ही लोकांचा जो चालू आहे, मुख्यमंत्री असो देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, दिल्ली वारी जा, इकडं जा, माझी सत्ता तुझी सत्ता. अरे हे तुमची सत्ताच नाही, हे महाराष्ट्रातील तमाम जनतेची सत्ता आहे आणि ह्या जनतेच्या सत्तेचा तुम्ही दुरुपयोग करत आहात. त्यामुळे आता लवकरच तुमचं राज्य संपणार आहे. सैनिक समाज पार्टीचं राज्य येणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं राज्य आणण्याचं महाराष्ट्रातील जनतेने ठरवले आहे. सैनिक समाज पार्टीचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे आणि ही पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं राज्य सरकार 2029मध्ये स्थापन करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तमाम निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून द्याच, पण महत्त्वाचा मुद्दा ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या एकाही उमेदवाराला महापौर, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती होऊ देऊ नका, असं सैनिक समाज पार्टीतर्फे आम समाजातील मतदारांना आव्हान करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.